काय आहेत?
एवढा येतो.
हा पकड, बघूया तू किती हा दम आहे तुझा.
झाली येत ना.
काढ काढ, पारचेत बघू किती पारता. वा, त्यात काय सोडतायस?
खडक बारका खडक.
हा काढ.
बारकाला मार.
मोठे मोठे मोडायची.
लगेच मोडा. बरा वर चांगला काढ.
हे बघा मित्रांनो, खेकडी गावची. पार्थ काढतोय आमचा, त्याला वाटते भीती.
हा हा नाही.
थांब थांब, मी काढतो, सोड.
बारकाला नको काढू. खोक्याला का मक्का खोक्याला.
तू मोड ना, मोड मोड काढतो, मोड
का काढ का हा.
मोड.
धरणं नाही.
मोड पटपट.
लावा खाल्ला मागून.
काय कुठचा लावा?
लावा. अक्का का
कधी खाल्ला?
खाल्ला.
हा
पकड गे.
काढ पटपट, मेलाय.
आता येत पण
दे मी काढतो, सोड.
ते हा झोपलाय का?
पारला काय नाही येत खेकडी पकडता.
झोपलाय बघ.
मेलाय,
मिळाय का?
मुसकेला लागल.
काय आंगडा मोड काढला काय का?
मोड मोड मोड.
मोड मोड.
हा नाही आंगडा, आंगडा घे नाही त्याला. मोड मोड.
ए
दोन्ही आंगडे पकड. असं कोण पकडलेला? दोन्ही आंगडे पकड, मग चावणार नाही.
हा काय
पकड आंगडं. <laughs> डासायला पाहिजे चांगला.
काढ काढ हात चावला राणगाव इथं चावलाय. राख चावला. बापरे, पप्पाला बोला पाहिजे सोडायला. गाडव सोडत की.
पप्पा सोडा त्याला, मी तोडतो ना.
डांगे बा डांगे.
त्याला पकडशील ते बाहेर निघतील.
डांगे बा डांगे गुलाम. हे विकास होऊया काय?
काय काका आय काय करता घरी? ये एवढा काढा दे ग पकड.
नाचायला लागत आहे बया.
काय आता आता बघ काढ करता काढता
आ.
तोड लवकर.
माकडा आहेत गोल.
एवढा स्लो मोडशील तर कसा होईल? मोड. अजून आहेत बघा 2 3 5 6 आहेत, 10 एक आहेत, 3 आहे काय, सॉरी 3 आहेत. आता पार्थ मोडला, आता दुसरा नको मोडशील ना? मोड काय
आंगडकडून दे, आंगडाकडून. नाका मला वाटत
सो उपटू नको मग आता मांस येतो आतमध्ये ना.
काय काय उघडा काढ, मी काढतो. हा का
एकच काढ, दोन नको काढू. दोन काढलीस का मग मुसीबत. बस मोड चल, पकड पकड धर.
वाढ आलं वाढ.
बस झाला आता, काय बघतेस, जा ठेव, जा उचल उचल दे स्टोप जा. तू काय करणार आहे ते सोड सोड, तू काय करतेस ते. तुम्ही जातोय घेऊन.
पहिला माकड आला. ए
ए हा पार्थ बघा, हा पार्थचा घर आमच्या.
जाऊया फिरायला, फिरायला कुठे बातमी
<laughs> काय चला पार्थ आमच्या चाय पितोय, पी.
करून केला.
<laughs> चल.
हा.
बघा ताईचा घर.
पायल बुरा आहे.
नाही, आता अंधेरा लागली तुम्ही गाड्यातले गाड्यातले.
तांबेटे आता बघतो ना.
चप्पल दे.
चप्पल घाल.
मनीषा यायचे नाही वाटतं बांधून.
नाही, सुगंधा इच्छी, सुगंधा इच्छी.
हा,
चप्पल. आवगा.
मग हे 14 मध्ये कमी करायला लागेल.
गावगा गावगा.
हे बघा आता खेकडी बनतायत. ताईचा किचन मस्त की खेकडी बनताय.
चला आपण
करपला मस्त की खेकड्यांचा
मी तिकडची फोन बघायची बरं.
आपण तिघा ना.
रस्सा पाणी
दुसरी कोणती तरी सुरुवात करूया आपण म्हणून.
हो, आपण करूया सुरुवात. बरोबर.
ते असाच बनव, मस्त वाटत दिसतंय.
मी येऊ मग?
हा, तुम्ही इथनं वरनं याल काय?
मी येऊ. घरी आहो ना तुम्ही?
तुम्ही सगळ्यांनी याल ना? सगळ्यांनी वर जाऊन थोडं.
हो, घरी आहो ना तुम्ही?
पाणी होत थोडासा थोडासा तू
हो,
फोन नाही लागत ना काय समजू. मला 4G घ्यायला लागेल
4G नको, 5G घे.
का? हा, 5G झाला भाऊ बनला.
हा. जास्त हे पाणी होतू नको, पातळ पुकला करू नको, मस्त वास येतोय.
मी ते सगळं खालचा बांध केला. तू तुम्हाला वरनं यायला का थोडा औषध मारायला लागेल ना काय?
हे बघा मस्त
काय रूम करीत याल?
खेकड्याचा रस्सा एक नंबर.
मी एकटी आली असती पण तिथं
दोघा नाही या.
मग दोघांची सगळा मग आवरीन सगळा, मग तिकडे येईन. मग कशी रोज तिकडं जायला लागली, मग घरातला मग पसारा राहील ना.
वा, हा बघा वाटण.
त्यांना बोलला किती आहे
बघा.
अभ्यास कर.